साडेचारला मीटिंग आहे, साडेचारला बोलून तर नाही सर, असं लय वेळा आम्हाला फसवलंय, लय वेळा फसवलंय.
नाही नाही सर, प्लीज आम्हाला माफ करा. नाही, लय वेळ झाले सर. नाही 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 नाही
सहा महिने
नाही आम्हाला काय कळणार सर, आम्हाला आम्ही
अहो सहा महिने झालं पेमेंटला असंच केलंय आम्हाला. आता येतो, परत येतो, नंतर आहे चार वाजता या, सिनियर शिक्षक या, एक जण या, तुमच्याशी कारवाई करतो, अशा भीतीपोटी आम्ही आम्ही काम करत बसलो.
असू द्या. जीव बघा सर आमचं, आम्ही मरून जातो सर. लेकरं बाळ उपाशी मराले सर, दवाखान्यामध्ये पेशंट
मग
सर रोडला आहे सर, मोठा लटपोट घेऊन रोडला आहे सर. सग बँकेच्या लोकांनी सील पॅक करून गेले सर, पगार नाही, पाणी नाही. सहा महिने दिवस झाले सर उपाशी मारायला सर. प्रेग्नेंट आहे, शेजारी सुद्धा बसविले नाहीत, बँकेने आम्हाला सोडले नाही, तर सील करून गेलात माझ्या घरला, हप्ते भरले नाही म्हणून.
पगार काढण्यासाठी किती पैसे मागितले?
हिने सारखे पैसे एक लाख रुपये मागतात सर. ह्याने आमचे सहा सहा महिने पगारी थांबवतात आणि त्या टायमाला खूप मोठी रक्कम आहे म्हणतात, आमचे पैसे मागतात सर. तरी आम्ही नाविलाजा कारणानं पैसे देतच आलो सर. कुठं वरनं द्यायचं? मी तर चुलीतले पैसे काढते, चुलीवर स्वयंपाक करून घालते. हे मी अनाथ लेकराला एसटीच्या आश्रम शाळेत लेकरं झाला, त्यांचे कपडे धुते, त्यांचे भांडे धुते, पण माझ्यासारखीच पैसा अधिकाऱ्याने खाऊ नये सर.
आतापर्यंत किती दिले पैसे?
भरपूर दिले सर, भरपूर पैसे दिले सर आम्ही.
आकडा सांगा, आकडा किती दिला आता?
सर प्रत्येक एक एक लाख रुपये देतात सर, प्रत्येक पगार पत्रकावर एक एक लाख. असा असं एकोणतीस जणांचा स्टाफ आहे.
थांबा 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 एक थांबा एक.
मी श्रीमती दत्तू योगिनी शंकर अधीक्षिका या पदावर कार्यरत असून माझी पोस्ट वसतिगृह प्रमुख आहे. टोटल एकशे चाळीस निवासी विद्यार्थ्यांची पूर्ण देखभाल करणे ही माझी जबाबदारी आहे. स्वयंपाकी मावशांकडून स्वयंपाक करून घेणे, रात्रपाळीला शिक्षक असणं. आज इथं येण्याचं कारण म्हणजे आम्हाला एकतर वसतिगृह पोस्ट चोवीस तासाची आपली ड्युटी, त्यामुळे आम्हाला आजपर्यंत ऑफिसला कधीही कोणीही येऊ दिलं नाही, अगदी मुख्याध्यापकापासून संस्थेपर्यंत. परंतु आज माझ्या बरोबर ज्या मदतनीस आहेत त्यांचं घर आज सील केलं गेलेलं आहे. त्यांची लहान मुलं आहेत सर, आणि बँकेचे वारंवार मलाही माझंही अडीच लाख पेंडिंग हप्ते तटलेत सर बँकेचे. वारंवार साहेबांचे फोन येणे किंवा संस्थेकडून फोन येणं, शाळेतले पालकांच्या तक्रारी, म्हणजे सगळ्यांना आम्ही फेस करून त्यातून पण पेमेंट नाही, याची मानसिक त्रास आम्हाला फार व्हायला लागला साहेब. आणि बऱ्याच वेळा साहेबांनी आज दोन महिन्यापासून आम्हाला साहेब नाही ठीक आहे मंगळवारी या तुमचं होऊन जाईल, नाही बुधवारी या होऊन जाईल. मग प्रत्येक वेळेस आम्ही दोन शिक्षक ज्येष्ठ शिक्षक पाठवून आम्ही त्याचा पाठपुरावा करत आलो, परंतु ऍक्च्युली पाठपुरावा केला गेलेला नाही. आम्हाला ऍक्च्युली अंधारातच ठेवलं गेलेलं आहे. आज होईल उद्या होईल या एका फक्त एका आणि एका ताशीवर आम्ही थांबलो, परंतु आज मात्र आम्हाला खूप त्रास झाला सर. आता फक्त पंधरा दिवस आमच्याकडे बाकी आहे, त्याच्यात जर बजेट सरेंडर झालं तर काहीच उपयोग नाही. याच्यानंतर आमचा पेमेंट डायरेक्ट ऑगस्टलाच होणार. त्यासाठी
साहेबांनी आता पगार काढण्यासाठी किती पैसे मागितले साहेबांनी आता?
प्रत्येक एक लाख रुपये मागितले.
साहेब, मी दोन हजार बारा तेरा पासून जॉईनिंग आहे. माझ्या लागल्यापासून आमच्या मुख्याध्यापकांनी श्री कोरे सर यांनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी लाख रुपये तेरा कर्मचाऱ्याकडून घेतलेत, आजपर्यंत घेतलेत. त्या एका कारणासाठी संस्थेनं त्यांना सस्पेंड करून टाकलेलं आहे. माध्यमिक युनिटचं मुख्याध्यापक ते नाही, ते नसल्यामुळे त्यांनी या अधिकाऱ्याच्या हाताला धरून नाहक त्रास आम्हाला ते मुख्याध्यापक देत आहेत आणि त्यांच्या थ्रू या अधिकाऱ्यांनी आमचा पेमेंट रोखलेला आहे.
आता किती पैसे मागितले पेमेंट करा?
आता पेमेंट काढायला सर, आता त्यांनी अंदाजे आम्हाला सांगितलेलं नाही आकडा. ऍक्च्युली त्यांनी आम्ही एक मधला मार्ग काढा म्हणताना असं असं एक लाख रुपये तुम्ही द्या, मग आम्ही पेमेंट करतो. तेही द्यायला आम्ही तयार आहे, प्रत्येक व्यक्तीला नाही, सगळ्यात मिळून चोवीस व्यक्तींनी मिळून पेमेंट काय असेल काढायचंय, प्रत्येकाच्या पेमेंटला टक्केवारी बसून एखादा एक लाख रुपये आपण देऊया असं ठरलं.
ते बी मान्य करत नाही.
तेही मान्य करायला ते अधिकारी तयार नाही.
कुणी मागणी केली आहे या दोन?
मागणी म्हणजे आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी काहीतरी कॉम्प्रोमाइज व्हावं म्हणून आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी गेल्यानंतर इथून सांगितला गेलेला आकडा आहे. प्रत्यक्षात आम्ही महिला मंडळ कधी आलो नाही, आज पहिल्यांदाच महिला इथं शाळेत म्हणजे साहेबांना भेटण्यासाठी आलोय.
दिपाळीला आलोच मी.
परंतु वारंवार या साहेबांचा हा त्रास आहे. त्यांनी सांगतायत की विद्यार्थी संख्या कमी आहे, तर तुम्ही अधिकारी आहात ना, मग तुम्ही घ्या ऑब्जेक्शन. बरं तुम्ही सस्पेंड मुख्याध्यापक म्हणता ना, मग तो मुख्याध्यापक डेली शाळेतून सह्या करतो, मग तुम्ही अधिकारी आला त्याला त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. हे बोललं तर म्हणतात की लेडीज माझ्या अंगावरती सोडले.
साहेबांच्या पार्ट्यासाठी, देवदर्शनासाठी आतापर्यंत किती पैसे दिले?
सत्तर ऐंशी लाख रुपये दिले दोन हजार बारा तेरा पासून, तेरा कर्मचाऱ्यांनी दिले गेलेली रक्कम आहे ही, ते पण कोरे सरांकडे दिलेली रक्कम आहे.
प्रत्येकी लाख लाख रुपये. दिला आम्ही लाख लाख रुपये दिला.
का तरी आपण वैयक्तिक अधिकारी कुठल्या कर्मचाऱ्याला मागत नसतो.
ठीक आहे, ठीक आहे.